राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त सद्भावना सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमार्फत दिनांक 11 ते 18 डिसेंबर दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. 11 डिसेंबर रोजी धान्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. सोलापुरातील बालसंस्कार केंद्र इथं अनाथ मुलांना अन्नदान कार्यक्रम दिनांक 12 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. तसंच रिमांड होम आणि कुष्ठरोग वसाहत इथं खाऊ वाटप कार्यक्रम घेण्यात येणार आहे. नरसिंग गिरजी चाळ इथं वृक्षारोपण कार्यक्रम होणार आहे. सिटीझन उर्दू प्रशाला इथं चित्रकला स्पर्धा होईल. साईनाथ विद्यालयात शालेय साहित्याचं वाटप, माशाळ वस्ती विजापूर रोड इथं शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. 13 डिसेंबर रोजी रेल्वे स्टेशन परिसरात ब्लँकेट आणि खाऊचं वाटप उपक्रम घेण्यात येणार आहे. 14 डिसेंबर रोजी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. 15 डिसेंबर रोजी साठे शिंदे वस्ती इथं आरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. त्यानंतर दमाणी नगरात कीर्तन सोहळा होणार आहे. पंजाब तालीम इथं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. 16 डिसेंबर रोजी वेणुगोपाळ नगर मारुती मंदिर इथं ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार होणार आहे. शांताई अनाथ आश्रम इथं खाऊ वाटप कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर सुमित्रा पार्क जुळे सोलापूर इथं घंटागाडी कर्मचाऱ्यांचा सत्कार होणार आहे. 18 डिसेंबर रोजी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात ज्येष्ठ कामगारांचा सत्कार सोहळा आयोजित केला असल्याचं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी सांगितलं.
यांचा 84वा वाढदिवस उद्या म्हणजे 12 डिसेंबर रोजी साजरा होत आहे आणि हा सप्ताह जो आहे 11/12/2024 ते 18/12/2024 पर्यंत सद्भावना सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. या संदर्भामध्ये शहरामध्ये आमचे शहराध्यक्ष माननीय सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यक्रम, जवळजवळ 15 ते 16 कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत.
या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट UN Beria, Sunita Rote, Manohar Sapate, Nalini Chandele, Chandrakant Pawar, Prashant Babar, Rakesh Soni, Suryakant Sherkhane आदी उपस्थित होते.